तुम्हाला पितृदोष आहे हे तुम्ही कसं ओळखाल? त्यामागील काही कारणं आहेत का? असे काही संकेत तुम्हाला येत आहेत का ज्याच्यामुळे तुम्ही ओळखू शकता की हा पितृदोष असू शकतो? मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कारण, पहिलं कारण तुम्हाला मी सांगतो. अशी 5 मुख्य कारणं आहेत. तर आपल्या अन्नामध्ये, जेवणामध्ये, जेवायला बसता त्यानंतर जेवणामध्ये एखादा तरी केस तुम्हाला नेहमी लागतो. वारंवार, सर्वांना लागणार नाही, परंतु एखाद्या व्यक्तीला असं नेहमी होतं की नेहमी केस लागतो, तर त्या व्यक्तीला पितृदोष असू शकतो. त्याचप्रमाणे घरामध्ये जे मृत पूर्वज आहेत, घरामध्ये जर का एखाद्याचा मृत्यू झाला आहे आधी, भाऊ बहीण कोणी असेल, आई वडील, आजी आजोबा, हे नेहमी तुमच्या स्वप्नामध्ये येऊन स्वप्नात दिसतात तुम्हाला, नेहमी वारंवार दिसत असतील, तर हा एक पितृदोष आहे. मित्रांनो, मंगल कार्यामध्ये म्हणजेच लग्न जर का ठरत नाहीये, लग्न ठरून मोडतं, डिवोर्स होतोय वारंवार, 2 वेळा 3 वेळा बऱ्याच लोकांचे असे डिवोर्स होतात, तर त्या लग्नामध्ये देखील सुख मिळत नाही, लग्न करून देखील समाधान नाही, लग्न करून देखील विभक्त राहण्याचं त्यांना जीवनामध्ये परिणाम मिळत आहेत, तर देखील हा पितृदोष आहे. संतती होत नाही, एक देखील संतती होत नाही, आणि संतती झाली तर ती टिकत नाही, गर्भपात नेहमी होत असेल तरी देखील हा पितृदोष असतो. घर बांधत असताना तुम्हाला घराच्या बांधायच्या प्रक्रियेमध्ये खूप अडचणी येत आहेत, खूप त्रास होतो, खूप मानसिक पीडा होते, बऱ्याच लोकांचा त्रास तुम्हाला सहन करावा लागतो, तसेच ते योग्य वेळेत कधीच पूर्ण होणार नाही, असं सर्वांच्या बाबतीत होत तर तुम्हाला पितृदोष आहे घरामध्ये. मित्रांनो, त्याचप्रमाणे घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल, अपघाती निधन, आत्महत्या, कुठल्याही प्रकारच्या अशा अकाली मृत्यूचं कारण देखील पितृदोष असतं. याच्यावरती उपाय काय आहेत आणि घर बसल्या तुम्ही काय करू शकता, महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला त्यासाठी बनवणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, स्वामी समर्थ कमेंट करत जा. धन्यवाद.